नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीस या ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पावसामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्यामध्ये विविध साऱ्या पिकांचा समावेश होतो. त्या त्यामध्ये तूर, मूग, उडीद, कापूस, सोयाबीन अशा विविध साऱ्या पिकांचा समावेश होतो. याच माध्यमातून या पिकांचे नुकसान झाल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून अशा झालेल्या नुकसानीची भरपाई भरून काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मदत वितरित केली जाते आणि विविध साऱ्या जिल्ह्याला ती मदत दिली जाते. याच माध्यमातून आज आपण कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित होणार आणि केव्हा वितरित होणार याबद्दलच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतीपिकांचे अतोनात प्रकारचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. यामध्ये विविध साऱ्या जिल्ह्यांचे नुकसान झाले. विविध साऱ्या जिल्ह्याला हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि याच माध्यमातून हा निधी कोणत्या जिल्ह्यासाठी किती वितरित होणार आणि कधी वितरित होणार याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पीक नुकसान भरपाईसाठीचा मंजूर निधी, त्यामध्ये Nanded जिल्ह्यासाठी आठशे बारा कोटी रुपये, Beed जिल्ह्यासाठी पाचशे वीस कोटी रुपये, Hingoli जिल्ह्यासाठी एक चारशे एकोणीस कोटी रुपये, Jalna जिल्ह्यासाठी चारशे बारा कोटी रुपये, Dharsshiv जिल्ह्यासाठी दोनशे अकरा कोटी रुपये. त्यानंतर म्हणजे सहावा Jalgaon सत्तावन्न कोटी रुपये, Nanurbar एक्केचाळीस पॉईंट बावन्न लाख रुपये, Ahilyanagar चोवीस कोटी रुपये, Nashik एकवीस पॉईंट ब्याऐंशी लाख रुपये, Dhule अठरा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपये. अशा पद्धतीने ह्या दहा जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये समोरील जिल्हे म्हणजेच Gondiya, Gondiya जिल्ह्यामधील निधीसाठी सव्वीस पॉईंट एकोणतीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध, Nagpur साठी चोवीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी, तर Bhandara जिल्ह्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी, त्याचनंतर Vardha जिल्ह्यासाठी दोन पॉईंट त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी. अशा पद्धतीने हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास चौदा जिल्ह्यांसाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. उर्वरित जे वेळोवेळी अपडेट येत राहतील त्याबद्दलचीही माहिती वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. हा निधी लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये हा निधी वितरित होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळवण्यासाठी नक्कीच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची व माहितीची अपडेट मिळत राहील आणि त्याबद्दलचं नोटिफिकेशनही मिळत राहील. अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.